होती। नमो ड्रोन दीदी ही केंद्र सरकारची योजना महिलांच्या नेतृत्वाखालील बचत गटांना कृषी क्षेत्रातील सेवा पुरवण्यासाठी ड्रोन तंत्रज्ञानाच्या मदतीनं सक्षम करते धुळे जिल्ह्यातल्या नलिनी देवरे या ड्रोन दिदींनाही सरकारच्या वतीनं दिलेल्या प्रशिक्षणानंतर ड्रोन आणि इलेक्ट्रिक व्हेकल जनरेटर आणि बॅटरी असा पूर्ण सेट देण्यात आला नलिनी शेतात जाऊन पिकांवर कीटकनाशक खत फवारणी करून देतात यासाठी त्या नलिनी यांनी सुमारे सत्तर एकरा काम सुरू काम आता आहे ड्रोनच्या वापरामुळे शेतकऱ्यांच्या कामाला गती आली असून यातून उपलब्ध झालेल्या रोजगारामुळे नलिनी आत्मनिर्भर बनल्या आहेत शेतात स्वतः जाऊन ड्रोन फ्लाय करते एक एकरला तीनशे रुपये प्रमाणे आम्ही चार्ज घेतो एक एकर, एक एक एकर करायला मला ह्या ड्रोनद्वारे फक्त सात मिनिटं लागतात तसेच ह्या ड्रोनचा असा फायदा आहे की आजकाल शेतकऱ्यांना मजूर भेटत नाही आणि भेटले तरी पंपाद्वारे फवारणी केली जात होती या पहिले आणि पंपाने फवारणी केल्यामुळे क्रॉपला जे काही रिझल्ट मिळायचे ते मिळत नव्हते तर आतापर्यंत मी आ, सत्तर एकर फवारणी इथे केलेली आहे आज मी सक्षम नारी बनलेली आहे तसेच मला आज रोजगार उपलब्ध झालेला आहे रोडमुळे केला होता कमी से कमी सतरा एकरला मला कमी दोनशे तीनशे लिटर पाणी लागायचं होतं पण आता मी फवारणी केल्यानंतर मला शंभर लिटर मध्ये पूर्ण शंभर किंवा दीडशे लिटर पाणी मध्ये माझा सतरा एकर फवारणी होऊन गेलेली परत मला जिथे वीस हजार चा फवारणी लागत होती त्यावेळेस मला आता फक्त पाच हजाराच्या फवारणीत माझं काम होऊन गेलेलं आहे आणि हा मोठा फायदा म्हणजे की फक्त ड्रोन मुळे झालेला आहे माझा